नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. आपल्या सगळ्याला माहिती आहे, शिक्षक भरती TAIT 3चा निकाल लागला आणि सगळ्यांना आता फक्त एकच चाहूल लागलेली आहे की या भरतीमध्ये, या परीक्षामध्ये अपेक्षित चांगले मार्क्स आले. काही लोकांना अनपेक्षित अभ्यास करूनसुद्धा आश्चर्याचा धक्का बसावा असे मार्क्स आले, म्हणजे त्यांच्या अपेक्षेपेक्षाही फार कमी प्रमाणात मार्क्स आले आणि कोणाकोणाला जॉकपॉट लागल्यासारखा त्या ठिकाणी अपेक्षेपेक्षाही चांगले मार्क्स आले. ज्यांची अपेक्षा 100ची होती त्याला 150ही मार्क्स आले. आणि आता चाहूल केवळ लागली की इतके मार्क्स आले आपल्याला, अपेक्षेपेक्षा अधिक आले, तर आता कधी शिक्षक होणार आपण? नक्कीच सगळ्यांच्या मनामधला गोंधळ जो आहे तो या शिक्षक भरतीच्या जागेला घेऊन मनामध्ये स्वैर निर्माण झालेला आहे. अनेक उमेदवार बेरोजगारीला घेऊन हवालदिल झालेले आहेत, व्यथित झालेले आहेत. काही उमेदवारांचं वय जे आहे ते संपण्याच्या उंबरवट्यावर आहे, तर काही नवीन उमेदवार जे आहे ते या भरती प्रक्रियेमध्ये आपलं भवितव्य आजमावण्यासाठी उपस्थित किंवा या भरती प्रक्रियेमध्ये आलेले आहेत आणि अशा उमेदवारांना सुद्धा खूप चांगले मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहेत. तर आता हा व्हिडिओ कशासाठी आहे, तर नेमकं पुढची दिशा काय असणार आहे या TET 3वर, ज्या तुमच्या प्रत्येकांचं मेरिट बघून झालं, संभाव्य अनेकांचे यूट्यूब बघून झाले, मेरिट कुठपर्यंत तो कटऑफ बघून झाला, अनेकांचं जातनिहाय मेरिट बघून झालं, विषयनिहाय मेरिट बघून झालं, अनेकांचे वेगवेगळे समूह तयार झाले, चर्चा झाली आणि संभाव्य अंदाज जो आहे तो प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं सुद्धा बांधलेला आहे. पण सध्याच्या स्थितीला राज्यामध्ये किती जागा रिक्त आहेत, तर त्या जागा केवळ 1149 या जागा रिक्त आहेत नवीन संच मान्यतेनुसार. तर जर ही संच मान्यता वितरित केली तर किती शिक्षक अतिरिक्त होतील, तर ते शिक्षक अतिरिक्त होण्याची सुद्धा संख्या जास्त आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला निगेटिव्ह बनवण्यासाठी नाही, तर या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा तुम्हाला उपस्थित करायचा आहे. या व्हिडिओला बघितल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की या भरती प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त जागा येण्यासाठी जो आपण लढा देणार आहोत तो जास्तीत जास्त जागा म्हणजे किती येतील जागा, या संदर्भामध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाच्या ज्या काही समस्या आहेत त्याची उकलसुद्धा यातून होणार आहे. आणि समूहाने एकत्र येऊन जर आपण लढलो तर काय होऊ शकते याचीसुद्धा तुम्हाला जाणीव निर्माण होणार आहे. नेपाळचं काय झालं, तरुण एकत्र आले, काय झाले, सरकारला सुद्धा हातबल केले. अगदी अशा पद्धतीनं जर आपण एकत्र आलो तर तुम्हाला सांगतो, या शिक्षक भरतीमध्ये 75,000पेक्षा जागा जास्त येऊ शकतात. त्याला टेक्निकल प्रॉब्लेम म्हणजे टेक्निकल तांत्रिक बाबी पण तशीच आहेत. गेल्या अनेक वर्षाच्या नंतर मला वाटतं 1962 या इसवी सनाच्या नंतर देशानं राज्यामध्ये देशामध्ये नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारलेलं आहे. पारंपरिक शिक्षण पद्धती बंद करून नवीन व्यावसायिक शिक्षण प्रणाली कशी विकसित होईल, विद्यार्थ्यांच्या हाताला कसा रोजगार निर्माण होईल, कौशल्य विकसित शिक्षण कसं राज्यामध्ये दिलं जाईल, या दृष्टिकोनातून नवीन शैक्षणिक धोरण जे आहे ते स्वीकारलं गेलं आणि राज्यानंसुद्धा ते नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारलेलं आहे. आता त्याच्यामध्ये स्पष्ट असं सांगितलेलं आहे. त्यापूर्वी मी थोडं पाठीमागं येतो. राज्यामध्ये आज तुम्हाला माहिती असेल, शिक्षण परिषद, प्राथमिक शिक्षण परिषद यांची एक शिक्षकांची आकडेवारी जाहीर झालेली आहे. त्याच्यामध्ये राज्यामध्ये तब्बल 75,000पेक्षा अधिक शिक्षक जे आहेत ते कंत्राट शिक्षक सध्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण देत आहेत. आता कंत्राट शिक्षक म्हणजे हे एक पॅरासाईट टाईप काम आहे, टेम्पररी काम आहे, कारण त्यांच्या नावातच टेम्पररी टीचर्स असं त्यांना संबोधलं जाते. आता एखाद्या ठिकाणी आपण टेम्पररी जर राहिलो तर तिथं आपल्याला जो काही लाभ असतो शासकीय सेवेचा तो मिळत नसल्यामुळं आपण कशा पद्धतीनं शिक्षण त्या ठिकाणी देत असतो, विद्यार्थ्यांना शिकवत असतो, आपल्यालाच माहिती आहे. आणि त्याला जर शासकीय कवच असतं तर नक्की त्या ठिकाणी आपण खूप चांगल्या पद्धतीनं शिक्षण देऊ शकतो. पण हे कंत्राटी शिक्षक उच्च गुणवत्ताधारक आहेत का? जे काही सुप्रीम कोर्ट सांगते RTI ॲक्टनुसार, NCTE नॉर्म्सच्या धोरणानुसार प्रत्येक शिक्षक हा TET pass असला पाहिजे. तर तो शिक्षक आहे का पात्र, पास आहे का? नाही. मग तो गुणवत्तापूर्ण शिक्षक आहे का? गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊ शकतो का? नाही देऊ शकत. त्याच पद्धतीनं राज्यामध्ये 75,000पेक्षा अधिक शिक्षक अतिरिक्त कंत्राट शिक्षक असून, अनेक शिक्षक अतिरिक्त असून, दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टानं एक निर्णय दिलेला आहे. 1 सप्टेंबर रोजी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे की सेवेमध्ये असलेले शिक्षक TET pass असणं बंधनकारक आहे. आता हे थोडं विस्तृत सांगतोय मी, म्हणजे शासनाच्या धोरणाचा विरोधाभास बघा. एका बाजूला सेवेतले शिक्षक पदोन्नती करत असताना TET pass असणं बंधनकारक आहे, दुसऱ्या बाजूला NTC नॉर्म्सनुसार 2012च्या नंतर शिक्षक भरती प्रक्रियेत शिक्षक हा शिक्षक पात्रता परीक्षा CTET किंवा TET pass असलाच पाहिजे असं सांगितलेलं आहे. तिसऱ्या बाजूला कंत्राट शिक्षक जे की TET pass नाही आहेत, मग ते कंत्राट सेवानिवृत्त शिक्षक असू द्या, सांगलीमध्ये सेवानिवृत्त किंवा नवीन संच मान्यता धोरणानुसार 15 मार्च 2024च्या नवीन संच मान्यता धोरणाच्या निकषामध्ये 6 मुद्दा क्रमांक 6.1 नुसार 0 ते 20 पटसंख्या असल्या शाळेमध्ये गरज भासल्यास एक सेवानिवृत्त किंवा कंत्राट शिक्षक देण्याची सोय केलेली आहे. यामुळं निर्माण झालेले कंत्राट शिक्षक, सेवानिवृत्त शिक्षक बऱ्याच जिल्ह्यामध्ये निर्माण झालेले आहेत किंवा त्यांची नेमणुका केलेली आहेत. याला कडाडून विरोध करून आपण त्या ठिकाणी कंत्राट भरतीचा GR जो आहे तो रद्द करायला माननीय शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांना सांगितलं आणि तो रद्द पण केला. पण तो रद्द झालेला GR हा केवळ कागदावरच राहिलेला आहे सीमित. कारण दुसऱ्या बाजूला युवा प्रशिक्षणार्थी हे कंत्राट शिक्षक आम्हाला कायम करून घ्या अशा पद्धतीची मागणी करत आहेत. ते त्यांचं स्वातंत्र्य आहे, किंबहुना ते सगळ्यांना स्वातंत्र्य आहे. काय मागण्या कराव्यात, काय मान्य होतात हे शासनाचे धोरण ठरवले जातात. मात्र एका बाजूला कंत्राट शिक्षक कायम करा म्हणून मागणी करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला राज्याच्या पूर्ण शिक्षण क्षेत्राची धज्जा उडवणारे हे जे प्रणाली आहे, कायम शिक्षक न देता कंत्राट शिक्षकांच्या यांच्यावरच अवलंबून राज्याच्या शिक्षणाची धोरणं, सूत्र यांच्यावर खांद्यावर आहेत. आणि हे कायम शिक्षक नाहीत, हे कंत्राट शिक्षक आहेत, हे प्रशिक्षित शिक्षक नाहीत, अपात्र शिक्षक आहेत, मूर्ख शिक्षक आहेत ज्याला म्हणूया आपण दुसऱ्या भाषेमध्ये. मात्र राज्यानं यांना कायम करण्याचं सुद्धा हटास जो आहे तो याच्या पाठीमागं जसं जसं लाभाच्या योजना आहेत त्या लाभाच्या योजना देताना शासन यांना पाठीशी घालतंय आणि जो काही हटास आहे यांचा लाड पुरवण्याचा प्रयत्नसुद्धा केला जातोय. आता बघा तुम्ही लवकरच कोकणामध्ये सुद्धा तुम्हाला कंत्राट शिक्षक भरती होताना दिसून येईल. मात्र आपला मुद्दा हा आहे की राज्यामध्ये 2 लाख शिक्षक अभियोग्यताधारक, पात्रताधारक, शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असणारे बेरोजगार वयोमर्यादेच्या उंबरठ्यावर आलेली शिक्षक, भावी शिक्षक जर मनात आणलं तर कायम शिक्षक होऊ शकतात. तो घेराव जो आहे तो नेपाळच्या ज्या लोकांनी, बेरोजगार तरुणांनी घेराव घातलेला होता, बांगलादेशामध्ये सुद्धा अशी घटना घडली होती, तरुणांनी पंतप्रधानांना घेराव घातला होता. अगदी त्या पद्धतीनं आपल्याला असा घेराव पात्र शिक्षकांनी घातला पाहिजे. का तर शासनानं नवीन शैक्षणिक धोरण स्वीकारलेलं आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की नवीन शैक्षणिक धोरणानुसार पॅरा टीचर्स बंद असतील. म्हणजे काय, कंत्राट शिक्षक नसतील, कायम शिक्षक असतील. स्थानिक भाषेतून शिक्षक, मातृभाषेतून शिक्षण त्या विद्यार्थ्यांना मिळावं यासाठी कायम शिक्षक, स्थानिक शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाईल.
म्हणजे काय मित्रांनो, स्थानिक शिक्षकांना त्या ठिकाणी प्राधान्यानं भरती प्रक्रियेमध्ये स्थान दिलं जाईल, जेणेकरून मातृभाषेतून शिक्षण हे विद्यार्थ्यांना सर्वांगीण शिक्षण मिळेल, उपलब्ध होईल आणि चांगलं शिक्षण मिळेल, दर्जेदार शिक्षण मिळेल, याचा त्या पाठीमागचा हेतू आहे. कारण मातृभाषेतून मिळालेलं शिक्षण हे विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासाकडे घेऊन जाणारं शिक्षण असते, हा त्याचा हेतू आहे. व्यावसायिक शिक्षण म्हणून कला, क्रीडा, कार्यानुभव, तंत्रज्ञानासारखे, कृषीसारखे शिक्षक त्या ठिकाणी निर्माण करण्याचं धोरण आखलं जातं आहे. शिक्षणामध्ये गोडी निर्माण व्हावी हे नवीन शैक्षणिक धोरणाचे मूलभूत तत्व आहेत. आणि याच्यातच सांगितलेलं आहे की कंत्राट शिक्षक भरती बंद असेल, कायम शिक्षक हे 100% शिक्षक भरती केली जाईल. म्हणजे दुसऱ्या बाजूला राज्यामध्ये 2,11,000 शिक्षक भावी शिक्षक अभियोग्यताधारक परीक्षा देऊन शिक्षक भरतीची प्रतीक्षा करत आहेत. वयोमर्यादेच्या उंबरवट्यावर लोटली जाणारी ही शिक्षक भरती प्रक्रियेची आस लावून वाट बघणारी तरुणाई, गुणवत्तापूर्ण तरुणाई, सगळी निकष पात्र असलेली तरुणाई बेरोजगारीच्या खाईमध्ये नैराश्यग्रस्त झालेली असताना दुसऱ्या बाजूला धोरणात्मक निर्णय 100% शिक्षक भरती केली जावं, कंत्राट शिक्षक भरती रद्द करण्यात यावी अशी निकष नवीन शैक्षणिक धोरणानं अवलंबलेला असताना आपण जर एक राहिलो, आपल्या हक्काचं या ठिकाणी न्यायालयीन लढा आहे, न्यायाचा हा लढा आहे. जर आपण एकत्र येऊन आपल्याला हे हक्क मिळावेत यासाठी जर हे कंत्राट धोरण जे आहे, तुम्हाला माहिती आहे पेपरमध्ये बातम्या आज प्रकाशित झालेल्या आहेत, तुम्ही बघितलं असेल. या ठिकाणी 75,000पेक्षा अधिक कंत्राट भरती जी आहे ते कंत्राट शिक्षकाच्या खांद्यावर ओझं शिक्षण प्रणालीचं आहे, म्हणून राज्याची प्रगती ही वरच्यावर शिक्षण क्षेत्रातली खालावली जाते. आणि कंत्राट शिक्षकाची नेमणूक ही गेल्या वर्षीपेक्षा आत्ता 7% वाढलेली आहे. आणि नवीन शैक्षणिक धोरण सांगते कंत्राट भरती रद्द करून कायम शिक्षक दिली जातील, स्थानिक शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील विद्यार्थ्यांना. दुसऱ्या बाजूला RTE act सांगतोय विद्यार्थ्यांना सर्वांगीण शिक्षण देण्याची जबाबदारी, सक्तीचं आणि मोफत शिक्षण देण्याची जबाबदारी शासनाची आहे. अशा स्थितीमध्ये सगळं काही आपल्याला अनुकूल असताना ही बेरोजगार असलेली तरुणाई, प्रचंड प्रतिभावंत असलेली तरुणाई, सगळे निकष पात्रता पास असलेली तरुणाई, TET CTET अनेक वेळा पास असूनसुद्धा बेरोजगार आहोत याची जाणीव असलेली तरुणाई जर या गोष्टीकडे प्रखरपणे लक्ष घालून आपला आवाज जर बुलंद केला, येणाऱ्या भरतीमध्ये मी जबाबदारपूर्वक जबाबदारीनं सांगतोय, येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये थर्ड TAITमध्ये 75,000 शिक्षकाची भरती होऊ शकते मित्रांनो. हे केवळ तुमच्या हातामध्ये आहे. कसं? तर शालेय शिक्षण विभाग शिक्षण आयुक्त कार्यालयातून 100% भरतीचा प्रस्ताव जो आहे तो वित्त विभागाला पाठवलेला आहे. तो का पाठवला आहे? नवीन शैक्षणिक धोरणानुसारच पाठवलेला आहे. आणि तुम्ही जर याच्यामध्ये जातीनं लक्ष घालून ज्यानं ज्यानं चांगलं काम करतं किंवा ज्यानं ज्यानं शासनाकडे आपला आवाज बुलंद करतोय, भावी शिक्षकांचा नेता म्हणून, संघटना म्हणून, कोणीही असो, मी असो, अजून कोणी असो, त्याच्याकडे तुम्ही जर धाव घेऊन त्याच्या पाठीमागं खंबीर उभे जर राहिलात तर राज्यामध्ये यावर्षी 75,000पेक्षा अधिक शिक्षकाची भरती झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. या व्हिडिओचा गाभाच तो आहे. 100% भरतीचा प्रस्ताव जो आहे तो पाठवलेला आहे आणि 100% भरती म्हणजेच NEPच्या धोरणानुसार होणार आहे आणि त्या धोरणानुसारच कंत्राट भरती रद्द केलेली आहे. म्हणून हे कंत्राट शिक्षकाच्या ऐवजी 100% कायम शिक्षक भरले जातील. म्हणूनच या TIT 3वर ज्याचा निकाल लागला आहे 2 डिजिटमध्ये सुद्धा मेरिट येऊ शकते मित्रांनो. जर तुम्ही लढा हा जातीने तुम्ही सोबत राहिलात आणि असा एल्गार जर आपण कायम पुकारला आणि कायम रस्त्यावर आलो, कायम हा विषय लावून धरला तर 100% भरती होईल. 100% अत्यंत कमी मार्क्स असलेल्या उमेदवारांना सुद्धा या भरतीमध्ये स्वतःच्या हक्काची नोकरी मिळू शकते. केवळ तुमची साथ हवी, केवळ तुम्ही या लढ्यामध्ये सक्रिय, जिथे दिसेल तिथे आमदार, लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष, आमदार, खासदार यांच्यापासून जर आपण पाठपुरावा केला तर 100% शिक्षक भरती, खासदार, आमदार, शिक्षणमंत्री, मुख्यमंत्री, विरोधी पक्ष या सगळ्यांकडे जर आपण पाठपुरावा केला आणि या बातम्या जर आपण पत्रकारांपर्यंत लावून धरल्या, समाज माध्यमातून पालकांनी ही चळवळ जर हाती घेतली तर 100% ही भरती प्रक्रिया एकाच टप्प्यात होऊ शकते मित्रांनो. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून तेच सांगणं आहे की पुढची जी काही दिशा असणार आहे आपली 100% भरतीसाठी असणार आहे. आणि म्हणूनच 75,000पेक्षा अधिक जागा, मी आत्तापर्यंत 30 ते 50 हजार म्हणत होतो, पण आत्ता तुम्हाला सांगतो 75,000पेक्षा अधिक भरती प्रक्रिया राज्यामध्ये राबवली जाऊ शकते. ज्या पद्धतीने UP Bihar सरकार एका वर्षामध्ये 2 लाख शिक्षकांची भरती करू शकते, UP सरकार 70,000 पदाची भरती करू शकते, तर यापेक्षाही आपलं प्रगत राज्य आहे का 75,000 भरती प्रक्रिया शिक्षकांची राबवू शकत नाही? याचा विचार करा. ते पण राज्य आहेत, हे पण राज्य आहेत. देशामध्ये एक नंबरचं रोजगार निर्मिती करणारं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे बघितलं जातं, तर मग का शिक्षकांची भरती 100% 75,000पेक्षा अधिक करू शकत नाही? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधा आणि साथ द्या. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण राज्यव्यापी आंदोलन आपण पुकारणार आहोत.
100% भरती, 75,000 शिक्षकांची भरती यासाठी. त्यामुळे या लढ्यामध्ये सक्रिय सहभागी व्हा आणि ही न्याय हक्काची लढाई आहे. प्रत्येक वेळा तुम्हाला या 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 सोबत कोणी म्हणणार नाही, कारण ही तुमच्या हक्काची लढाई आहे. हक्काच्या लढाईमध्ये तुम्ही जर बेरोजगार राहू नये असं वाटत असेल तर 100% सहकार्य करा. 100% आपण यशस्वी झाल्याशिवाय राहू शकत नाही मित्रांनो. एवढंच सांगतो. यापेक्षा वेगळं काही जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर कमेंट्स करा, नक्की तुमच्या प्रश्नाला उत्तर दिले जातील. आणि पुढची जी दिशा आहे त्या संदर्भामध्ये टेलिग्राम Sandeep kamble official हे टेलिग्राम चॅनल सर्च करा, जॉईन करा. त्या ठिकाणी नियोजन जे आहे ते पुढील लवकरच केलं जाईल आणि तिथून आपल्या खऱ्या अर्थानं टार्गेट 75,000 शिक्षकांच्या भरतीचं सिंहालोक त्या ठिकाणी बांधलं जाईल आणि तोरण बांधलं जाईल आणि एकच धोरण एकच तोरण, ते म्हणजे 75,000 शिक्षकाच्या भरतीचं धोरण. नक्कीच त्याचा इथून पाठपुरावा केला जाईल. त्यासाठी या पाठपुराव्यामध्ये तुम्हाला जर बेरोजगार राहायचं नसेल तर सहभागी व्हा. नक्कीच आपण ही लढाई तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आपण लढणार आहोत आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं ही लढाईचा आवाज आपण बुलंद करणार आहोत आणि नक्की आपण ही लढाई जिंकणार आहोत. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या टेलिग्रामची लिंक, व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली जाईल, ते जॉईन करा आणि अद्ययावत माहितीसाठी त्या ठिकाणी जॉईन व्हा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.